Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला लांजा तालुक्यामध्ये असलेली ही 10 एकरची जागा दाखवतो आहे. आमच्या स्वतःच्या मालकीची ही शेतजमीन आहे आणि रिझनेबल किमतीमध्ये ही शेतजमीन आम्ही विकतो आहे. जागेचं स्वरूप असं आहे की डांबरी रोडला टच प्लॉट आहे आणि डांबरी रोडपासून असा स्लोप, खालच्या बाजूला स्लोप आहे, जवळजवळ 10-20 फुटाचा स्लोप आहे आणि नंतर मग खालच्या साईडला पूर्ण टेबल असा हा प्लॉट आहे. अगदी चीप रेटमध्ये लांजा तालुक्यामध्ये जागेचे रेट बघायला गेलात तर 10 लाख 15 लाख रुपये एकरचा दर चालू आहे. बागायत शेतीचा 15-20 लाख रुपये रेट चालू आहे. तरीसुद्धा या ठिकाणी आपल्याला कमी किमतीमध्ये जागा या ठिकाणी उपलब्ध होते. 10 एकरचा प्लॉट आणि लांजा तालुक्यामध्ये तुम्हाला फक्त 3 लाख रुपये प्रति एकर असा रेट या ठिकाणी आम्ही सांगतो आहे. जागा डेव्हलपिंग करण्यासाठी थोडा पैसा तुम्हाला या ठिकाणी लागू शकतो. JCBचा खर्च आहे. जर तुम्ही या ठिकाणी थोडाफार आम्हाला टोकन दिलात तर या ठिकाणी आम्ही तुम्हाला हा प्लॉट साफसफाई करून देऊ शकतो किंवा तुम्हाला तो प्लॉट पूर्ण मार्केशन करून देऊ शकतो. JCBने पूर्ण रोड बीट सगळं ॲक्सेस करून तुम्हाला या ठिकाणी आम्ही देणार आहोत. मंडळी, खूप सुंदर प्लॉट आहे, रिझनेबल किमतीचा प्लॉट आहे, रेट कमी आहे आणि अशी ही शेत जमीन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये लांजा तालुक्यामध्ये उपलब्ध आहे. डांबरी रोड टचमध्ये, टायटल क्लिअर आहे, कोणतीही अडचण नाही आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ बघण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्कीच घेऊ शकता. तर मंडळी, या जागेची प्रॉपर्टीची माहिती घ्यायची असेल तर देवरुख येथे माझं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही या जागेची पूर्ण माहिती घेऊ शकता. टायटल क्लिअर आहे. या ठिकाणी गावाचं नाव, लोकेशन तुम्हाला मिळणार नाही आहे, प्रत्यक्ष भेटा आणि नंतर साईट व्हिजिट बुक होईल. अशा प्रकारच्या शेतजमिनी ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला बघता येतील आणि त्या विकत घेता येऊ शकतात.
जर प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही जागा विकत घ्या, जेणेकरून आजची इन्व्हेस्टमेंट भविष्यामध्ये मोठी इन्व्हेस्टमेंट होऊ शकते. 3 लाख रुपये पर एकर आणि डांबरी रोड टच प्लॉट आहे. वाडी वस्तीच्या जवळपास असलेली शेतजमीन खूप रिझनेबल किमतीमध्ये हा प्लॉट आम्ही विकतो आहे. तर मंडळी, नक्कीच ही सुवर्णसंधी घालून देऊ नका. सुंदर प्लॉट आहे, अमेझिंग जागा आहे. प्लॉटमध्ये पाणी अवेलेबल होऊ शकतं, कारण बाजूलाच पाण्याची विहीर आहे. प्लॉटमध्ये आजूबाजूला गावकऱ्यांची एक विहीर आहे, तिला पाणी आहे. लाईट कनेक्शन तुम्हाला या ठिकाणी सौर पॅनलचा उपयोग करावा लागेल, कारण लाईटीचे पोल थोडे लांब आहेत, तिथून तुम्हाला आणायला खर्च जास्त होऊ शकतो. तर या ठिकाणी सौर पॅनलचा, सौर ऊर्जेचा वापर या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी जो काळा पाईप दिसतोय तो जलसिंचन योजनेचा पाईप आहे. या ठिकाणी नळपाणी योजनेचं पाणी या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. फार्म हाऊस बांधण्यासाठी उत्तम शेतजमीन आहे आणि जागा मातीची आहे, कुठेही दगड नाही आहे. अशी ही 3 एकर, 3 लाख रुपये प्रति एकर असा हा प्लॉट स्वस्त आणि रिझनेबल किमतीमध्ये जर तुम्हाला विकत घ्यायचा असेल तर आताच फोन करा आणि ह्या जागेची माहिती तुम्हाला प्रत्यक्ष भेटल्यावर नक्कीच देता येऊ शकते. तर मंडळी, माझे यूट्यूबचे चॅनल हे जे माध्यमातून जे मी व्हिडिओ बनवत असतो ते लोकांना स्वस्त जागा या ठिकाणी मिळाव्यात. तसेच जागेचे लोकेशन आम्ही का सांगत नाही त्याची कारणं अशी आहेत की तिथे जागेची किंमत वाढत जाते. यूट्यूबने व्हिडिओ व्हायरल होतो आणि व्हायरल झाल्यानंतर त्या त्या ठिकाणीचे जागेची किमती ह्या भरमसाठ वाढत जातात आणि लोकांना त्या जागेचे व्हॅल्यू, तिथल्या परिसरातली जागेची व्हॅल्यू कळत असते आणि मग लोक, शेतकरी ह्या जागेच्या किमती वाढवतात. त्याच कारणाने आम्ही या ठिकाणी गावाचं लोकेशन सांगत नाही आहे. तर मंडळी, हे समजून घेण्याचा विषय आहे. लोकेशनमुळं जागेच्या किमती वाढत असतात आणि आज ज्या बाजारपेठेत किमती वाढल्यात त्या अशाच कारणामुळं जागा सेल जास्त झाल्यामुळं जागेच्या किमती ह्या वाढत चाललेल्या आहेत. तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी मी प्रयत्न करून एक 10 एकरचा प्लॉट उपलब्ध केला आहे, कमी किमतीचा प्लॉट उपलब्ध केला आहे. हायवेपासून जवळपास आहे, लांजा बाजारपेठेपासून जवळपास आहे. इतर माहितीसाठी नक्कीच तुम्ही मला भेटू शकता, प्रत्यक्ष भेटा, वेळ घालवू नका. जागा सुवर्णसंधी आहे, चांगली सुवर्णसंधी आहे आणि सुंदर जागा आहे. प्लांटेशनसाठी चांगली जागा आहे. अगदी तुम्ही इथे आंबा, काजू, फणस, पायनॅपल, पेरू, चिकू अशा वेगवेगळ्या फळ झाडांची लागवड या ठिकाणी करू शकता आणि त्यामधून आर्थिक उत्पन्न मिळवू शकता. अशी शेतजमीन आहे आणि शेतजमिनीची ही किंमत दिवसागणिक वाढत चाललेली आहेत. आज लांजा तालुक्यामध्ये 10 ते 15 लाख ते 20 लाख रुपये एकरचा रेट चालू आहे. तरीसुद्धा या ठिकाणी तुम्हाला मी 3 लाख रुपये प्रति एकरच्या दराने या ठिकाणी जागा उपलब्ध केलेली आहे. तर नक्कीच या प्लॉटला भेट द्या आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. माझी माहिती थोडीफार कमी वाटली असेल तर नक्कीच फोनवर विचारू शकता. तसेच मंडळी, असे खेरवशामध्ये गाव खेरवशे लांजा येथे पण माझ्याकडे 1.75 एकरचा प्लॉट अवेलेबल आहे. प्लेन टेबल प्लॉट आहे. त्याची किंमत तुम्हाला इथे लांजा तालुक्यामध्ये माझ्याकडं गाव खेरवशे येथे एक प्लॉट आहे. 1.75 एकरचा प्लॉट आहे. आडवली रेल्वे स्टेशनपासून तो प्लॉट फक्त 6 किलोमीटरच्या डिस्टन्सवर आहे. वाडी वस्तीत प्लॉट आहे आणि पूर्ण असा परिसरामध्ये असलेला प्लॉट आहे 1.75 एकरचा. तो तुम्हाला 20 लाख रुपये टोटल किमतीमध्ये मिळून जाईल. तर मंडळी, त्या प्लॉटसाठी तुम्ही या ठिकाणी व्हिजिट बुक करू शकता आणि हा प्लॉट तुम्हाला स्वस्त प्लॉट हा पण बघता येऊ शकतो. तर दोन्ही प्लॉट बघायचे असतील तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी आणि इतर प्लॉट आहेत माझ्याकडं, 6 एकर आहे, 10 एकर आहे, तसेच 5.75 एकर आहे, तो नदीला टचमध्ये आहे आणि दुसरा प्लॉट आहे तो वाडी वस्तीमध्ये आहे 6 एकरचा, पण तिथे रेट तुम्हाला जास्त मिळेल. 10 लाख रुपये एकर, 15 लाख रुपये एकर असे रेट आहेत आणि पूर्ण टेबल प्लॉट आहेत. तर मंडळी, असे प्लॉट विक्रीसाठी माझ्याकडं एक 10 ते 15 प्लॉट लांजा तालुक्यामध्ये आहेत. त्यामध्ये तुम्हाला कुठले सिलेक्शन करायचं असेल तर ते करू शकता आणि या नवीन वर्षामध्ये एखादं व्हिजिट देऊन या ठिकाणी स्वस्त बजेटची प्रॉपर्टी आणि महाग बजेटची प्रॉपर्टी यामध्ये जी तफावत आहे ती तुम्हाला नक्कीच कळू शकते. नक्कीच मंडळी, तुम्हाला स्वस्त बजेट पाहिजे की चांगला बजेटचा प्लॉट पाहिजे की हेवी बजेटचा प्लॉट पाहिजे असेल तर ते चांगले प्लॉट असतात. लाईट, पाणी, रोड कनेक्शन ह्या ॲक्टिव्हिटीज असतात त्याच्यामध्ये. तर मंडळी, असेच शेत जमिनीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.